झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव परिसरातील झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलवरील उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. कोणतेही कर्तव्य केलेले नाही की आमच्या मागण्या पूर्ण करू शकलेले नाहीत, अशी खंत जिल्हाधिकारी कार्यालय येथे बसलेल्या उपोषणकर्त्यांनी व्यक्त केली खंत. पोलीस विभागातून एकनिष्ठेने आपले कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक मधुकर घायाळ, सहाय्यक फौजदार बिभीषण लोंढे, राजेंद्र राऊत, उमाकांत माळाळे, हवालदार दगडू वाकचौरे सेवानिवृत्तीचा निरोप समारंभ पोलीस मुख्यालयात सन्मान चिन्ह देऊन पार पडला. पवनचक्कीच्या कामगारांना पैसे मागून पैसे दिल्याशिवाय काम करायचे नाही म्हणून लोहारा तालुक्यात धानोरी येथील गावगुंडांनी केली मारहाण. जखमी कामगारांना उमरगा येथील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू, तर गावगुंडावर लोहारा पोलीस ठाण्यात गुन्हा केला दाखल. अर्चनाताई पाटील यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात तुळजापूर येथील ड्रग्ज प्रकरणातील आरोपी उपस्थित झाल्याने राजकीय उलटसुलट चर्चा सुरू. तुळजापूर शहरात रिक्षाचालक दत्तात्रेय बचाटे यांनी रस्त्यावर धोकादायक रिक्षा उभी केल्याने तुळजापुरात गुन्हा दाखल. अशाच पद्धतीने धाराशिव शहरात देखील बसस्थानक परिसरात कित्येक रिक्षा धोकादायक थांबतात, यांना अभय का? मौजे केशेगाव येथील शिंदेवाडी रस्ता येथे असणारी पाण्याची टाकी सरपंचांनी पाडल्यामुळे कल्याण देशमुख यांच्या तक्रारीवरून मुख्य अधिकारी यांनी कारवाईसाठी काढले पत्र. ग्रामसेवकासह सरपंच करताहेत सारवासारव करण्याचे प्रयत्न. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.